आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
जिद्द व चिकाटीने यश प्राप्त करता येते हे या प्रज्ञावंतांनी दाखवून दिले. डॉक्टर स्वातीताई संदीप वाकेकर. सत्कार गुणवंतांचा. Doctor Shrikrishna Shriram Sushir A I R एकशे पंचावन्न, आशिष विद्याधर उन्हाळे ए I R दोनशे सदुसष्ट या दोन्ही प्रज्ञावंतांनी भारतीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये अफाट यश मिळवल्याबद्दल अभिनंदन. जळगाव जामोद परिसरातील शिक्षणाचं माहेरघर सातपुडा, जिथे हजारो विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत, त्या सर्वांना प्रेरणा मिळावी व आपल्या परिसरातील यशप्राप्त युवकांना कौतुकाची थाप मिळावी या उद्देशाने आज सातपुडा कॅम्प्स येथे आज एकोणीस एप्रिल रोजी सत्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार कृष्णरावजी इंगळे, तर प्रमुख अतिथी म्हणून उपाध्यक्ष प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, कोषाध्यक्ष डॉक्टर स्वातीताई संदीप वाकेकर, सचिव डॉक्टर शेषराव भोपळे, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, सीईओ माननीय नितीन भाऊ सातव, डॉक्टर संध्या, डॉक्टर मनीषा केशवजी उन्हाळे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला सत्कार मूर्ती म्हणून डॉक्टर श्रीकृष्ण सुशीर व सर्व परिवार तसेच दुसरे सत्कार मूर्ती आशिष उन्हाळे व परिवार उपस्थित होता. तसेच मंचावर संस्थेच्या सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांसोबत प्रश्न उत्तराचे सत्र चालले. त्यातून विद्यार्थ्यांच्या यू पी एस सी आणि इतर स्पर्धा परीक्षा विषय कल्पना स्पष्ट झाल्या. संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार कृष्णराव इंगळे यांनी आमचा सातपुडा व महासिद्ध परिवार सदैव आपल्या पाठीशी आहे, आपण प्रामाणिकपणे मेहनत घ्यावी, यश नक्कीच आपल्या पदरात येईल असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जीवेश माळी, आभार प्रदर्शन डॉक्टर संदीप वाकेकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अफाट मेहनत घेतली.